समाजासाठी काही करावं अशी अनेकांची इच्छा असते, पण त्यांच्यातले काही जण मात्र खरोखरच उभे राहतात आणि आपल्याला महत्त्वाच्या वाटणाऱ्या एखाद्या कामासाठी झोकून देतात. समाजासाठी काहीही करावं अशी अनेकांची इच्छा असते, पण यातील काही जण मात्र खरोखर उभे राहतात आणि आपल्या महत्त्वाच्या ध्येयात, कामात स्वतःला झोकून देतात आयुष्यभरासाठी. लौकिक आणि त्याचं काय फार मोठं नसेलही कदाचित, पण समाजाला पुढे आणण्याच्या प्रक्रियेत तो खारीचा वाटा खूप महत्त्वाचा. पंचवीस वर्षापूर्वी विद्यार्थी चळवळीत एक कार्यकर्ता ते विद्यार्थी नेता असा प्रवास मिळालेले मिळालेले अनुभव आणि सेवाव्रती शिदोरीला सोबत घेऊन त्याने केलेली सामाजिक कार्याची सुरुवात ही निश्चितच जिल्ह्यातील एक सामाजिक परिवर्तन आणि बदलाची नांदी होती. पेण तालुक्यातील दादर गावातील प्रतिष्ठित आणि यशस्वी उद्योजक म्हणून ज्यांची ख्याती अशा केशवशेठ पाटील यांचा मुलगा हा भविष्यात उद्योगधंद्यात कुठेतरी आपले नाव कमावेल अशी सर्वसाधारण भावना. आपले गाव, आप्तेष्ट, मित्रमंडळी यांना देखील भविष्यात हाच विजय हा खऱ्या अर्थानं संघर्ष आणि लढ्यातील विजयाची अनुभूती देईल याची कोणी भविष्यवाणी केली असती तर त्याला वेड्यात काढले असते. वडील उद्योगपती असले तरी त्यांचा स्वतःचा एक सामाजिक आणि राजकीय चळवळीतील कामाचा वारसा होता. शेतकरी म्हणून आपल्या गावकरी शेतकरी बांधवांना न्याय मिळवण्यासाठी केशवशेठ पाटील हे नाव तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात माहीत होते. आपल्या आईवडिलांच्या पोटी स्वातंत्र्य दिनाच्या सुवर्ण दिनी जन्म लाभलेल्या काही नशीबवंतांपैकी विजय केशव पाटील हे एक नाव. आईवडिलांचे संस्कार मुलांना घडवितात आणि सर्व भावंडांमध्ये विजयभाऊ खरोखरच वेगळे आहेत याचे कारण इतर भावंड आपापल्या क्षेत्रात कार्यरत आहेत, मात्र समाजसेवेचा वसा आपल्याकडे ठेवत वाट्याला आलेला प्रत्येक संघर्ष विजयभाऊ आणि त्यांच्या पत्नीने झेलून सुलाखून ते बाहेर आले आहेत. सुरुवातीच्या काळात व्यावसायिक म्हणून आपले काम करत त्यात यशस्वी होत असताना आपल्या अंगी असलेल्या समाजसेवेचा गुण त्यांना शांत बसू देईना. अशातच जिल्ह्यातील, तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणींनी त्याला विद्यार्थी नेता बनवला खरा, पण भविष्यात राजकीय क्षेत्रात पुढे जाऊन नेतेपद घ्यावे ही मनीषा त्यांनी कधीच ठेवली नाही. जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांसोबत, नेत्यांसोबत, अगदी जिल्ह्याबाहेर महाराष्ट्रभर त्याचे संबंध सर्वांशी अतिशय जिव्हाळ्याचे, ही गुणवत्ता विजय भाऊंना इतर समाजसेवकांपासून वेगळे ठरवते.
आज रायगड जिल्हा मिनीडोअर चालक मालक संघटनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून हजारो गोरगरिबांच्या कोणत्याही मदतीला अडचणीला धावणारा विजय भाऊ खरंच एक संघर्ष योद्धा आहे, यात शंका नाही. वर्षभरातील अगदी एकही दिवस न चुकता अखंडपणे समाजसेवेचे व्रत अंगीकारलेला खरा जनसेवक आहे. आजपर्यंत असंख्य मुलांच्या शालेय कॉलेज विश्वातील समस्यांना सोडवणारा, जिल्ह्यातील युवकांचा आदर्श असलेला, युवकांसाठी कधी व्यायामशाळा तर कधी नाटकवेडा कलाकार बनून महानाट्य सादर करणारा, शेती प्रश्नासाठी शेतकरी समस्यांसाठी उभा ठाकणारा, वेळ प्रसंगी आत्मदहन करण्याचा इशारा देत प्रशासनाला धारेवर धरणारा, न्याय मिळत नाही तोवर सरकारच्या विरोधात बेमुदत आंदोलन करणारा, असंख्य आंदोलन उपोषण लढे देऊन आपल्या संघटनेला महाराष्ट्र राज्यात नावारूपाला आणत आज हजारो कुटुंब देशोधडीला लावण्यापासून वंचित ठेवणारा खरा लोकनेता ठरला आहे विजय केशव पाटील. पायाला भिंगरी लावून जिल्हाच काय तर महाराष्ट्रात जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी धावणारा, त्यांचा आवाज बनून कधी लोकप्रतिनिधींना, कधी प्रशासनाला तर कधी थेट सरकारकडून आपल्या आक्रमक नेतृत्वाने गोरगरिबांना न्याय मिळवून देणारा विजय भाऊ हा या रायगड जिल्ह्यात कोणत्याही तालुक्यात उभा राहिला तरी तेथील युवकांना आपला हक्काचा वाटणारा भाऊ, आपुलकीनं आपल्या प्रत्येकाला, आपल्या कुटुंबातील प्रत्येकाला आपला असा वाटणारा, आपल्या परिवारातील वाटणारा विजय भाऊ म्हणजे काही औरच रसायन आहे. प्रश्न मार्गी लागत नाही तोवर तो प्रश्न व लढा न सोडण्याची त्याची वृत्तीच, त्याची धारणा त्याला जनसामान्यांचा आवाज बनवते, एक सच्चा जनसेवक बनवते. हाच आपला लाडका जनसेवक आपल्या संघर्षमयी वयाच्या महत्त्वाच्या टप्प्यात आजही त्याच हिमतीने लढत आहे. अशा या योद्ध्याचा वाढदिवस देखील भारतीय स्वतंत्र दिनाच्या दिवशी असावा हा केवळ योगायोग नाही. विजय भाऊ आज भारताच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्यदिनी आपला गोड वाढदिवस साजरा करत असून लोकसेवेची तीन दशकांची पूर्तता करून आपल्या आयुष्यातील लढाऊ पुढील वर्षात वाटचाल करत आहे. आदरणीय विजय भाऊ, आपल्याला आपल्या वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन करताना आपल्याला दीर्घायुष्य लाभण्यासाठी आम्ही प्रार्थनीय आहोतच, पण आपल्या यशस्वीतेसाठी सदोदित शुभकामना देत असताना, आपल्या वाढदिवसाच्या आपणास आभाळभर शुभेच्छा देत असताना आजवरच्या अतुल्य योगदानासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आपण केलेल्या कार्याला आम्ही सलाम करत आहोत.